आंब पिकण्यासाठी असा आम्ही आडाला घालून आंब ठेवला. आज सकाळी जरा नारळ उठून सोलून घेतलो आणि त्यातली मग खोबरी बाजूला काढून घ्यायची होती, ती काढून घेतलो. ते झाल्यानंतर मग आईला जरा शेंगा फोडायला मदत केलो, तेवढीच आईला मदत होत्या म्हणून. तर पप्पांनी सांगितलं, गाडी जरा असं आतनं पुसून घे, काचपासून जरा असं धूळ बसल्या ती पुसून घ्यायची होती, मग ते पण पुसून घेतलो. मग जेवण झाल्यावर जरा असं किचन कट्टा पण पुसून घेतलो, कारण कुठलंच काम हे कमी नसतंय. आणि आई साहेबांच्या इथं आदेशानुसार आणि हुकमानुसार मी भांडी घासाय पण घेतली, कारण ते पण भावा आपल्या आईसाठी केलेलं काम कुठलंच कमी नसतंय. स्वामींचं घेतलं नाम आणि केलं सगळं काम आणि निघालो मग आम्ही महागावला. आता माझ्याच गावी शिकणार असल्यामुळे महागावला जाऊन जरासं ऍडमिशन घ्यायचं होतं. त्या निमित्तानं पप्पा आणि मी गेलो मेडिकल कॉलेजमध्ये. तिथला आवरून मग नंतरला गेलो आम्ही महागावात बाजार करण्यासाठी. महागावचा बाजार पण होता म्हणून बाजार घेऊन मग गेलो आम्ही डायरेक्ट सीएनजी भरायला गडहिंग्लजमध्ये. तेवढंच गाडीचं पण पोट भरतंय म्हणून गाडीत सीएनजी भरली आणि उसाचा रस पिऊन निघालो आम्ही घराकडे.
असं देठ काढायचं हो काय?
शेतातनं कच्चा आंबा आणलं, ते पण आडीत घालायचं होतं, ते आईकडनं शिकलो आणि बुट्टीला असं पॅक करून मग आम्ही ठेवून दिलं. आता ब्लॉग आवडला असल्यास तेवढं भावानं फॉलो आणि लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.